पाहूया देशभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवातीला बिहारमधून बातमी आहे. पाटणा ते भोजपूरवरून सासारामला जाणारा एकशे वीस किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग हा लवकरच बनवला जाणार आहे. हा राष्ट्रीय महामार्ग बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट हे ओमान येथील परदेशी कंपनीला देण्यात आलंय. बिहारमधील दरभंगाच्या नंतर हा दुसरा एक्सप्रेस हायवे आहे. या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. या एक्सप्रेस हायवेमुळे वाहतुकीचा वेळ हा अर्ध्यावर येणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता बातमी आहे मध्य प्रदेशमधून. भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड म्हणजेच बी सी सी आयनं इंदोरचे पूर्व आंतरराष्ट्रीय क्रिकेटर अमय खुरासिया यांना भारतीय टीमचा नवा कोच म्हणून नियुक्त केलंय. मध्य प्रदेश क्रिकेट विश्वात ही जबाबदारी गर्वाची समजली जाते. मध्य प्रदेश राज्यातून देशासाठी पहिले प्रशिक्षक बनण्याचा मान अमय खुरासिया यांनी पटकावला आहे. राजस्थान सरकारनं प्रशासकीय सेवेतील दोनशे बावीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. त्यातल्या अकरा अधिकाऱ्यांच्यावर त्यांच्या पदाव्यतिरिक्त अधिकचा पदभारही सोपवण्यात आलाय. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा विषय हा खूप दिवसांपासून प्रलंबित होता. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राजस्थान सरकारनं हा बदल केल्याचं पाहायला मिळतंय. उत्तराखंडमध्ये बहुचर्चित असलेल्या स्टिंग प्रकरणात सीबीआयनं उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री हरीश रावत यांना नोटीस पाठवले. सव्वीस सप्टेंबरला नवी दिल्ली इथल्या मुख्यालयात त्यांना बोलावण्यात आले. यावेळी हरीश रावत यांच्या आवाजाचे नमुने सीबीआय घेणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त चालू असलेल्या सेवा पंधरवड्याअंतर्गत दिल्लीतील पीबीजी ग्राउंडवर एक पेड माँ के नाम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि पर्यावरण मंत्री मजिंदर सिंह सिरसा यांच्यासोबतच सत्तर देशांच्या प्रतिनिधींनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. या कार्यक्रमाअंतर्गत सत्तर लाखाहून अधिक झाडं लावण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलंय. आता बातमी आहे हिमाचल प्रदेशमधून. सोलन अमर उजाला देहूघाट इथल्या हॉटेल पाईन ग्रोव्हमध्ये M S M E for Bharat conclave या अंतर्गत हिमाचलचे उद्योग या कार्यक्रमात बोलताना मंत्री हर्षवर्धन चौहान यांनी सूक्ष्म आणि लघु उद्योगांमधील समस्यांवर चर्चा करत असतानाच त्यावरील उपायही सुचवलेत आणि कायदेशीर बाबींवर सविस्तर चर्चा देखील केली. मुसळधार पाऊस आणि भूस्खलन अशा घटना घडत असल्यामुळे बावीस दिवसांपासून माता वैष्णोदेवी यात्रा ही बंद ठेवण्यात आली होती. बदलत्या आणि सकारात्मक वातावरणामुळे ही यात्रा पुन्हा एकदा सुरू करण्यात आली. त्यामुळे देशभरातील श्रद्धाळू कटरा बेस कॅम्प इथं जमा होण्यास सुरुवात झाली. तर हवामान खात्याचं वातावरणावरील बदल यावर सातत्यानं लक्ष असणार आहे. यात्रेकरूंना त्यानुसार सूचना देण्याचं काम सुरू आहे.
आसाम सिव्हिल सर्व्हिसचे अधिकारी नुपूर बोरा हिला अरेस्ट करण्यात आले. नुपूर बोरा हिच्या खासगी ठिकाणांची तपासणी केल्यानंतर ब्याण्णव पूर्णांक पन्नास लाख इतकी रोख रक्कम आणि एक पूर्णांक पाच कोटी रुपये किमतीचे दागिने सापडलेत. ही संपत्ती नुपूर बोरा यांच्या स्वकमाईपेक्षा चारशे पटीनं अधिक असल्यानं त्यांच्यावर हिंदूंच्या जमिनी संदिग्ध लोकांच्या नावे करण्याचा आरोप लावण्यात आलाय. दोन हजार एकोणीसच्या बॅचची अधिकारी असणाऱ्या नुपूर बोरा या सुरुवातीला एक प्रतिभाशाली आणि मेहनती ऑफिसर म्हणून नावारूपाला आल्या होत्या. मात्र काही दिवसातच त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. या बातमीसह देशभरातील घडामोडी या बातमीपत्रात आपण आज इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.